खंडणी प्रकरण तोतिया पत्रकार अजय सोनुलेला अटक, स्वतः पोलिसात हजर, उर्वरित दोघांचा शोध चालू. प्लास्टिक व्यापाऱ्याचे दुकान बंद पाडण्याची धमकी देऊन 3 लाख रुपयांची खंडणी उकळल्याप्रकरणी गुन्हा दाखल असणारा तोतया पत्रकार अजय प्रकाश सोनुले, वय 43, राहणार गडमुडशिंगी, तालुका करवीर, हा आज लक्ष्मीपुरी पोलीस ठाण्यात स्वतः हजर झाल्याने त्याला लक्ष्मीपुरी पोलिसांनी अटक केली. 7 ऑक्टोबर 2024 रोजी लक्ष्मीपुरी येथील प्लास्टिक व्यापारी सनी दर्डा यांच्या दुकानात तोतया पत्रकार अन्सार रफिक मुल्ला, शशिकांत कुंभार, जावेद देवडी, रहीम पिंजारी, दिलीप थोरात, मोहसिन मुल्ला, अजय सोनुले आदी 8 ते 10 जणांनी दुकानाचे कॅमेऱ्यावर शूटिंग केलं. तुमच्या दुकानात बेकायदेशीरपणे प्लास्टिकच्या पत्रावळ्या, द्रोण, ग्लासची विक्री केली जाते. आम्ही बातमी छापली तर दुकान बंद होईल अशी भीती दाखवून 5 लाखांची खंडणी मागितली. दर्डा यांनी घाबरून 3 लाख रुपये अन्सार मुल्ला यांच्याकडे दिले. त्यानंतर दुसऱ्या दिवशी 8 ऑक्टोबर रोजी तथाकथित सामाजिक कार्यकर्ता अजित पवार, एका वृत्तवाहिनीचा कॅमेरामॅन सागर चौगुले, मयूर कांदेकर, सुशांत बोरगे, सुभाष कांबळे आदी 8 जणांनी सनी दर्डा यांच्या दुकानात जाऊन कारवाईची भीती दाखवून 5 लाख रुपयांची खंडणीची मागणी केली होती. दर्डा यांनी याबाबत लक्ष्मीपुरी पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. या दोन्ही टोळ्यांवर खंडणीचा गुन्हा दाखल असून दोन्ही गुन्ह्यातील 6 जणांना अटक केली आहे. अन्सार मुल्ला, शशिकांत कुंभार, सागर चौगुले, अजय सोनुर्ले या चौघांचे अटकपूर्व जामीन अर्ज कोल्हापूर जिल्हा न्यायालय व मुंबई उच्च न्यायालयाने फेटाळले आहेत. उच्च न्यायालयात न्यायमूर्ती मनीष पितळे यांच्यासमोर अटकपूर्व जामीन अर्जाचे कामकाज चालले. यावेळी सरकारी वकील Mayur Sonawane, advocate Rutuja Ambekar, advocate Sagar Agarkar, advocate Balraj Kulkarni यांनी युक्तिवाद केला. यावेळी संबंधित आरोपी हे व्हाईट कॉलर गुन्हेगार आहेत, त्यामुळे त्यांचा जामीन अर्ज आपण फेटाळत असल्याचं न्यायालयाने नमूद केलं आहे. लक्ष्मीपुरी पोलीस ठाण्यात तात्काळ हजर राहून पोलीस तपासात मदत करावी असंही न्यायालयाने जामीन फेटाळताना सांगितलं. या गुन्ह्याचा तपास लक्ष्मीपुरी पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक देठे हे करत आहेत.